गरजूंना आधार देणारी, स्वप्नांना बळ देणारी, समाजाशी नाळ जुळवणारी श्री स्वामी महिला ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था आजपासून चळे, तालुका पंढरपूर येथे सुरू होत आहे. आमच्या पतसंस्थेची वैशिष्ट्ये: फक्त पाच मिनिटांमध्ये व्हॅल्युएशनच्या ऐंशी टक्के सोने तारण कर्ज उपलब्ध. ज्येष्ठ महिलांसाठी शून्य पूर्णांक पाच टक्के व्याजदर. महिला बचत गटांसाठी विशेष कर्ज योजना. पिग्मी ठेवीवर आकर्षक व्याजदर. सहा महिन्यांसाठी पाच टक्के व बारा महिन्यांसाठी दहा टक्के व्याजदर. केवळ शहात्तर महिन्यांमध्ये दामदुप्पट ठेव योजना. रिकरिंग ठेव योजना. एम आय एस ठेव योजना. तेरा महिन्यांसाठी एक लाख रुपये गुंतवा आणि दरमहा एक हजार रुपये व्याज मिळवा. तसेच मुदत ठेवीवर आकर्षक व्याजदर. तुमची स्वप्न होतील साकार. श्री स्वामी महिला पतसंस्थेचा सदैव आधार. तुमच्या अडचणीच्या काळात साथ देण्यासाठी, आपला व्यवसाय वृद्धिंगत करण्यासाठी आजच श्री स्वामी महिला ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेच्या कार्यालयास भेट द्या. संपर्क डॉक्टर प्रमोद शिंदे, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकेचाळीस सव्वीस बेचाळीस. आमचा पत्ता: श्री स्वामी महिला ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था, बँक ऑफ महाराष्ट्र शाखा चळेच्या समोर, हाके बिल्डिंग, दुसरा मजला, चळे, तालुका पंढरपूर. श्री स्वामी महिला ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था कार्यारंभास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर प्रमोद शिंदे, मित्रपरिवार, चळे, तालुका पंढरपूर.
दर्शक हो, नमस्कार, शुभ सकाळ. आज दोन जून रोजी सकाळी सहा वाजताची उजनी अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. खरं तर दर्शक हो, आता पाठीमागच्या दोन ते तीन दिवसापासून पाऊस थांबला आहे, मात्र उजनीमध्ये जे काही दोंडवरून आवक येते ती आवक आणखीन थोडेफार प्रमाणात सुरू आहे आणि उजनी धरण हे रोज काहीतरी थोड्या थोड्या प्रमाणावरती वाढत चालले. आजच्या सकाळच्या सहाच्या अपडेटनुसार आपण पाहिलं गेलं तर दौंडवरून जी येणारी आवक आहे ती आवक आजची पाच हजार सहाशे एक्क्याऐंशी क्युसेक्स आहे, जी काल जर आपण पाहिली तर ती काल जवळपास सहा हजार सातशे ऐंशी क्युसेक होती, म्हणजे एक हजार क्युसेक्सनं दौंडचा विसर्ग कमी झाला आहे. आणि आजची टक्केवारी पाहिली तर उजनी धरण हे उपयुक्त पाणीसाठ्यामध्ये सव्वीस पॉईंट पंचवीस टक्के इतकं भरलं, म्हणजे सव्वा सव्वीस टक्के उजनी धरण हे भरले. कालची टक्केवारी होती ती चोवीस पॉईंट सत्याऐंशी होती, म्हणजे पंचवीस टक्के थोडंफार धरण कमी होतं. म्हणजे एकूण जर पाहिलं गेलं तर जवळपास एक ते दीड टक्क्याने उजनी धरण वाढले. धरणावरती पाऊस पडला तर पाच मिलीमीटर पाऊस पडल्याची इतकी नोंद झाली आहे. आणि धरणाचा एकूण पाणीसाठा जो आहे तो सत्याहत्तर पॉईंट बहात्तर टी एम झाला असून उपयुक्त पाणीसाठा हा चौदा पॉईंट शून्य सहा टी एम सी इतका झाला आहे. सध्या उजनी धरणातून जे सोडले जाणारे विसर्ग आहेत ते विसर्ग हे पूर्णपणे बंद आहेत. मग सिनामाडाचा असेल, दहेगावचा असेल, बोगद्याचा असेल, मुख्य कॅनलचा असेल, वीज निर्मितीसाठी असेल किंवा ओव्हरफ्लोसाठी सोडणं असेल, हे सर्व विसर्ग हे उजनी धरणातून बंद आहेत. त्यामुळे उजनी धरणातून जरी आत्ता पाऊस उजनी धरण आणि पाणलोट क्षेत्रामध्ये पाऊस थांबला असेल तरीसुद्धा मात्र दोंडवरून काही थोड्याफार प्रमाणात ती वाढ होते. त्याचा परिणाम म्हणून उजनी धरण रोज सातत्यानं एक टक्क्याने तरी वाढलेलं आपल्या ठिकाणी दिसून येत आहे.